Hello friends, welcome to M P S C Trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण रिव्हिजन स्पेशल वन लायनरचा पहिला भाग सुरू करतोय. म्हणजे ही एक नवीन सिरीज सुरू करतोय की ज्यामधून वन लायनर करंट अफेअरचा शॉर्ट बट स्वीट अशा पद्धतीने आपण अभ्यास करणार आहे. म्हणजे जाता जाता तुम्ही त्या लक्षात ठेवू शकतात. अशा अनुषंगाने ही आपण सिरीज सुरू करत आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा काही नवीन अपडेट माझ्याकडून येत असेल ना तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत राहील. आतापर्यंत तुम्ही जो प्रतिसाद दिलाय त्याबाबत धन्यवाद. तर या लेसनमध्ये आपण short but sweet one liner आणि फक्त इम्पॉर्टंट असेच घटक कव्हर करणार आहे. तर आज आपण आपल्या लेसनला काय करूया, सुरुवात करूया. आपला आजचा आपला आजचा पहिला पॉईंट आहे ते म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं सौर ऊर्जा पार्क कोणत्या राज्यामध्ये उभारलं जात आहे. पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पार्क भारतामध्ये उभारलं जाते, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते कर्नाटक या राज्यामध्ये जगातलं सगळ्यात मोठं सौर ऊर्जा पार्क उभारलं जाते आणि त्याचं नाव आहे शक्तिस्थळ. काय नाव दिलेलं आहे? शक्तिस्थळ हे नाव दिलेलं आहे. ओके. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं मेगा फूड पार्क उभारलं जातंय तर ते सातारा जिल्ह्यामध्ये उभारलं जातंय. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे स्वजल योजनेचा पहिला प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे? तरी भारत सरकारची योजना आहे स्वजल, तर याचा जो पहिला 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 प्रकल्प आहे ना तर तो उत्तराखंडमध्ये राबव राबवण्यात येत आहे. उत्तराखंडमधला बागोरी जिल्हा हा याच्यामध्ये हा स्वजल योजनेचा प्रकल्प इम्प्लिमेंट होत आहे. तर त्यामुळे याही न्यूज खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे भारताची पहिली हेली टॅक्सी सेवा. हे खूप महत्त्वाचं आहे बरं का परीक्षेला, ज्या ठिकाणी भारतातलं पहिलं किंवा महाराष्ट्रातलं पहिलं किंवा जगातलं पहिलं अशा ज्या गोष्टी असतात ना त्यावर प्रश्न विचारला जातो. तर भारतात पहिली हेली टॅक्सी सेवा कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे ते म्हणजे बेंगळुरू. बेंगळुरू. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे ते म्हणजे पाकिस्तानच्या सिंध प्रांतातून सिनेटर पदावर, पाकिस्तानचा जो सिंध प्रांत आहे त्याच्यामधून सिनेटर पदावर निवडून आलेल्या प्रथम दलित महिला कोणत्या? तर कृष्णा कुमारी कोहली. कृष्णा कुमारी कोहली ह्या खूप चर्चेत होतं नाव, परीक्षेला कदाचित यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे भारत भारतात भारत जो देश आहे भारतामध्ये सर्वाधिक शस्त्रास्त्रे खरेदी करणाऱ्या देशामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा क्रमांक हा पहिला आहे, हे जरूर लक्षात ठेवा. लेटेस्ट सर्वे आहे तो. त्याच्यानंतर कोण ही भारत तिबेट तिबेटी सीमा पोलीस मध्ये प्रवेश मिळवणारी पहिली महिला लढाऊ अधिकारी, किंवा त्याला कॉम्बॅट ऑफिसर असे म्हटलं जातं, तर त्यांचं नाव आहे प्रकृती. हे जरूर लक्षात ठेवा. जे पहिल्यांदा घडलेली न्यूज आहे, पहिलं महत्वाचं आहे, तर ते म्हणजे महत्वाचं आहे, ते लक्षात ठेवायचं. भारत तिबेटी सीमा पोलीस मध्ये प्रवेश मिळवणारी पहिली महिला लढाऊ अधिकारी कोण? तर प्रकृती हे नाव आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे विस्डेन हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणारी प्रथम भारतीय महिला क्रिकेटपटू कोणती? तर हे सुद्धा खूप महत्वाचं नाव आहे. तर नाव आहे शांता रंगास्वामी. हा शांता रंगास्वामी या विस्डेन हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणाऱ्या प्रथम भारतीय महिला क्रिकेटपटू ठरलेल्या आहेत. यांच्याबरोबर लेटेस्ट ज्या ऍड झालेले आहेत विस्डेन हॉल ऑफ फेम मध्ये, तर राहुल द्रविड ऍड झालेला आहे. सचिन तेंडुलकरला अजून विस्डेन हॉल ऑफ फेम मध्ये ऍड केले गेलेलं नाहीये. कपिल देव, सुनील गावस्कर हे ऍड झालेले आहेत ऑलरेडी. तर हे एक लक्षात ठेवा. अनिल कुंबळेला सुद्धा ऍड केलेलं आहे. राहुल द्रविड बरोबर ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंग याचा सुद्धा विस्डेन हॉल ऑफ फेम मध्ये समावेश झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरं एक महत्वाची न्यूज आहे ती म्हणजे इंटरनेट ब्रॉडबँड स्पीडच्या बाबतीत कोणते शहर अग्रस्थानी आहे? तर ते महा भारतातलं चेन्नई हे शहर सगळ्यात अग्रस्थानी आहे. चेन्नईमधला स्पीड हा बत्तीस पॉईंट सदुसष्ट एम बी पी एस एवढा आहे. तर ही उकला या कंपनीनं हा अहवाल केलेला आहे, सर्वे केलेला आहे. हा हा जरूर लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे कोणती महिला टेनिसपटू आहे की जिनं इंडियन वेल्सचं विजेतेपद जिंकलेलं पहिली जपानी खेळाडू ठरलेली आहे. इंडियन वेल्सचं विजेतेपद मिळवलं कोणती जपानी खेळाडू आहे की टेनिसपटू, तर नाव आहे नाओमी ओसाका. हा नाओमी ओसाका हिनं इंडियन वेल्सचं विजेतेपद पटकावले आणि अशी विजेतेपद पटकावणारी ती जपानची पहिली खेळाडू ठरलेली आहे. त्याच्यानंतर नवी दिल्लीमध्ये भारतानं जपानसोबत एक आपत्ती जोखीम शून्यकरण या विषयावर पहिली कार्यशाळा आयोजित केली होती. हे लक्षात असू द्या, कारण जपान जपान हा देशमध्ये कसं आहे की त्यांच्यामध्ये जास्त करून आपत्ती बाबतीतल्या गोष्टी घडतात, म्हणजे भूकंप असेल, बऱ्याच गोष्टी. त्यामुळे जपानसोबत भारतानं हा करार म्हणजे करार करून ऍक्च्युली ही कार्यशाळा आयोजित केली गेली होती. हे फक्त माहित असू द्या. त्याच्यानंतर भारताचा हा प्रकल्प जगातला पहिला I S O, जगातला पहिला काय आहे I S O प्रमाणित विश्वसनीय डिजिटल भांडार बनलेला आहे. हे परीक्षेला महत्वाचं आहे. भारतातला पहिला असा कोणता प्रकल्प आहे की जो जगातला पहिलाच झालेला आहे असा I S O प्रमाणित विश्वसनीय डिजिटल भांडार, तर तो स, आपल्या संस्कृती मंत्रालयाचा राष्ट्रीय सांस्कृतिक दृकश्राव्य अभिलेखागार. हा जरूर नाव लक्षात ठेवा, परीक्षेला अशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर सोनी इंडियाकडून प्रथमच व्यवस्थापकीय संचालकपदी एका भारताची नेमणूक झाली आहे, तर नाव आहे सुनील नय्यर. हा सुनील नय्यर, हे फक्त नाव जाता ओव्हरलुक करून घ्या. त्याच्यानंतर कोणत्या ठिकाणी भारतातलं पहिलं कीटक संग्रहालय उभारलेलं आहे किंवा कीटक संग्रहालय उभारलेलं आहे, तर हे आहे तमिळनाडूमध्ये, तमिळनाडू राज्यामध्ये तमिळनाडू कृषी विद्यापीठ जे आहे ना तिथे हे कीटक संग्रहालय उभारलेलं आहे. परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रोबॅबिलिटी जास्त आहे. त्यानंतर जगातली सर्वात लांब वालुका मिश्रित दगडाची गुहा आढळलेली आहे, तर ती आढळली आहे भारतामध्ये. भारतामधल्या कुठल्या शहरा राज्यामध्ये, मेघालयामध्ये.
क्रेमपुरी नामक ही गुहा आहे. किती मीटर लांबीची आहे ती? तर चोवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर लांबीची ही गुहा आढळलेली आहे. त्यामुळे हाही पॉईंट परीक्षेला महत्त्वाचा ठरू शकतो. तुम्ही एक गोष्टीचा अनालिसिस करा. या सिरीजमध्ये मी वन लाइनर म्हणजे कोणतं जगातलं पहिलं, भारतातलं पहिलं, अशा ज्या गोष्टी आहेत ना त्याच जास्त करून फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे चायना लेडीज पीजीए टूरसाठी पात्र ठरणारी पहिली भारतीय गोल्फर कोणती ठरलेली आहे? तर शर्मिला निकोलेट या पात्र ठरलेले आहेत. त्याच्यानंतर राज्यात पहिलं सॉरी हां कोणत्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्येच पंचवीस कोटी खर्चून पहिलं संपूर्ण महिलांचा मॉल उभारण्यात आलेला आहे? तर हे नागपूरमध्ये उभारलेलं आहे. पंचवीस कोटी रुपये खर्च केलेला आहे, जरूर लक्षात घ्या. तो मॉल फक्त महिलांसाठी आहे, महिलांचा मॉल असं म्हटलं जातं. तर हे एक महत्वाची न्यूज आहे. त्याच्यानंतर या पहिल्या किन्नर न्यायाधीश आहेत ज्यांची महाराष्ट्र लोक अदालत समितीत सदस्य म्हणून निवड झालेली आहे. तर विद्या कांबळे, बऱ्याच वेळा टीव्हीवर पण चर्चेत होतं यांचं नाव आणि न्यूजपेपरमध्ये तर जास्तच होतं. त्यामुळे विद्या कांबळे या पहिल्या किन्नर न्यायाधीश आहेत की ज्यांची महाराष्ट्र लोक अदालत समितीमध्ये सदस्य म्हणून निवड झालेली आहे. पहिला महत्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे खेलो इंडिया योजना संदर्भातला. खेलो इंडिया शालेय खेळांच्या पदतालिकेमध्ये प्रथम स्थान कोणी पटकावलं? यावर्षी पहिल्यांदा झालेली टुर्नामेंट होती, हरियाणानं पटकावलेलं आहे. हरियाणाने एकूण एकशे दोन पदकं मिळवलेली आहेत. त्याच्यानंतर अरुणा बी रेड्डी ही ही कोणत्या क्रीडा प्रकाराच्या विश्वचषक स्पर्धेमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारी प्रथम भारतीय महिला ठरली आहे? तर जिम्नॅस्टिकमध्ये. जरूर लक्षात ठेवा, जिम्नॅस्टिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारी विश्वचषक स्पर्धेमध्ये अरुणा बी रेड्डी प्रथम भारतीय महिला. हे नावच खूप महत्वाचं आहे, अरुणा बी रेड्डी. त्याच्यानंतर कोणती भारतीय खेळाडू आहे की जिने एक दिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये दोनशे बळी घेणारी जगातली पहिली महिला खेळाडू ठरली आहे? तर ती आहे झुलन गोस्वामी. झुलन गोस्वामी पहिली ठरलेली आहे. दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे वन डे क्रिकेटच्या इतिहासामध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीमध्ये पहिल्या स्थानावर मिताली राज आहे. म्हणजे मिताली राज आणि झुलन गोस्वामी यांच्या नावावर हे दोन रेकॉर्ड आहेत. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा पॉईंट आहे म्हणजे ते म्हणजे ही कोणत्या व्यक्तीने एकट्याने लढाऊ विमान उडवणारी प्रति भारतीय महिला बनलेली आहे? तर अवनी चतुर्वेदी. बऱ्याच वेळा चर्चेत असलेली न्यूज आहे, त्यामुळे आपण ती कव्हर केलेली आहे. परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे जाता जाता फक्त तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर इस्रायलनं इस्रायलच्या सरकार इस्रायलच्या सहकार्याने भारतानं काय केले तर ईशान्य क्षेत्रामध्ये पहिला क्षेत्रीय कृषी केंद्राचं उद्घाटन केले, तर ते ॲक्च्युली मिझोराममध्ये करण्यात आलेलं आहे. ते झालेली न्यूज आहे, फक्त ओव्हरलुक म्हणून केलेलं होतं. त्यानंतर आयुष्मान योजना आयुष्मान भारत योजना केंद्र सरकारची आहे, त्या योजनेतून बाहेर पडणारं पहिलं राज्य कोणतं तर ते पश्चिम बंगाल आहे, जरूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर असं कोणतं राज्य आहे की ज्या राज्य शासनानं भारतीय पुरुष व महिला हॉकी संघासाठी प्रायोजक बनलेलं आहे आणि असं पहिलं राज्य ठरले तर ते आहे ओडिशा. ओडिशा राज्य शासन.
त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे भारतातील पहिली हायपरलूप परिवहन प्रणाली कोणत्या राज्यामध्ये उभारली जाते, ऍक्च्युली उभारली गेलेली आहे, तर ते आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबई पुणे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कोणती महिला खेळाडू चेन्नई ओपनच्या उपांत्यपूर्व फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय व्यक्ती? युकी भांबरी. हे पण तुम्ही जाता जरूर लक्षात ठेवू शकता. तर या लेसनमध्ये ज्या महत्वाच्या वन लाइनर, पण जगातलं पहिलं, भारतातलं पहिलं, महाराष्ट्रातलं पहिलं अशा अँगलनं हे लेसन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की लेसन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की.